मागील तासिकेत आपण अपूर्णांक म्हणजे काय हे पाहिलं. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत सममूल्य अपूर्णांक. सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय व सममूल्य अपूर्णांक कसे तयार करतात हे पाहूया. इथे मी एक भाकरी घेतलेली आहे. ती आपल्याला दोन जणात समान वाटायची आहे, म्हणून तिचे दोन समान भाग केले. प्रत्येकाला अर्धी भाकरी मिळेल. अर्धा हा अपूर्णांक असा दाखवतात. येथे एक हा अंश तर दोन हा छेद आहे. आता दुसरी एक भाकरी घेऊया. या भाकरीचे मी समान चार भाग केले, त्यापैकी दोन भाग एकाला दिले. हे आपण दोन अंश छेद चार असे दाखवतो. यात दोन हा अंश आहे तर चा चार हा छेद आहे. याचा अर्थही प्रत्येकाला अर्धी भाकरी दिली असाच होतो. आता एक खरबूज घेऊया. त्या खरबुजाचे आपण समान सहा भाग केले, तेही आपल्याला दोन जणात वाटायचे आहेत. म्हणजेच प्रत्येकाला मिळालेला भाग तीन अंश छेद सहा आहे. येथेही प्रत्येकाला खरबुजाचा अर्धाच भाग मिळाला, म्हणजे तीन अंश छेद सहा हे चिन्ह सुद्धा अर्धा हाच अपूर्णांक दर्शवते. वरील तिन्ही उदाहरणामध्ये अर्धा हा अपूर्णांक अनुक्रमे एक अंश छेद दोन, दोन अंश छेद चार व तीन अंश छेद सहा या चिन्हांनी दाखवला आहे. म्हणजेच एक अंश छेद दोन, दोन अंश छेद चार आणि तीन अंश छेद सहा या तीनही अपूर्णांकांची किंमत समान आहे. हेच आपण एक अंश छेद दोन बरोबर दोन अंश छेद चार बरोबर तीन अंश छेद सहा असे लिहितो. अशा समान किंमत असलेल्या अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक म्हणतात. दुसरे एक उदाहरण पाहूया. येथे दोन समान वर्तुळांमधील रंगवलेल्या भागांचे निरीक्षण करा. एका वर्तुळाचे तीन समान भाग करून त्यापैकी दोन भाग रंगवले आहेत, म्हणजेच रंगवलेला भाग पूर्ण वर्तुळाच्या दोन अंश छेद तीन आहे. त्याच आकाराच्या दुसऱ्या वर्तुळाचे सहा समान भाग करून त्यापैकी चार भाग रंगवले आहेत.
म्हणजे पूर्ण वर्तुळाचा चार अंश छेद सहा भाग रंगवला आहे, परंतु रंगवलेले दोन्ही भाग समान आहेत. यावरून दोन अंश छेद तीन बरोबर चार अंश छेद सहा म्हणजेच दोन अंश छेद तीन व चार अंश छेद सहा हे सममूल्य अपूर्णांक आहेत. आता आपण सममूल्य अपूर्णांक कसे तयार करायचे हे पाहूया. आकृतीच्या पाच समान भागापैकी दोन भाग रंगवले आहेत. रंगवलेला भाग पूर्ण आकृतीच्या दोन अंश छेद पाच आहे. त्याच आकृतीत दोन आडव्या रेघा काढल्यामुळे त्या आकृतीचे पंधरा समान भाग झालेले दिसतात. त्यामुळे आता रंगवलेला भाग दर्शवणारा अपूर्णांक सहा अंश छेद पंधरा असा आहे, परंतु रंगवलेला भाग बदललेला नाही, म्हणून येथे दोन अंश छेद पाच बरोबर सहा अंश छेद पंधरा. दोन अंश छेद पाच आणि सहा अंश छेद पंधरा या अपूर्णांकांच्या अंशामध्ये आणि छेदामध्ये काही विशेष संबंध दिसतो का पहा बरं. बरोबर, दोनची तिप्पट आहे सहा व पाचची तिप्पट आहे पंधरा. आपण हेही पाहिलं आहे की एक अंश छेद दोन बरोबर दोन अंश छेद चार, एक अंश छेद दोन बरोबर तीन अंश छेद सहा आणि दोन अंश छेद तीन बरोबर चार अंश छेद सहा. म्हणजेच सममूल्य अपूर्णांकापैकी एकाचे अंश व छेद दुसऱ्याच्या अंश व छेदाच्या समान पट आहेत. यावरून आपल्या असं लक्षात येतं की अपूर्णांकातील अंशाला व छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणलं तर त्या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला अपूर्णांक मिळतो. अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला समान संख्येने भागून सममूल्य अपूर्णांक मिळवता येईल का? बरोबर. जर अंश व छेद या दोघांना एकाच संख्येने भाग जात असेल तर त्या संख्येने अंश व छेद या दोघांना भागून मिळालेला अपूर्णांक दिलेल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. उदाहरणार्थ सहा अंश छेद पंधरा या अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला तीनने भाग जातो. तसा भाग दिला तर दोन अंश छेद पाच हा अपूर्णांक मिळतो. म्हणजेच सहा अंश छेद पंधरा बरोबर दोन अंश छेद पाच. म्हणजेच यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात आली की अपूर्णांकातील अंश व छेद या दोघांनाही एकाच संख्येने भाग जात असेल तर भाग दिल्यावर मिळणारा अपूर्णांक दिलेल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. या व्हिडिओत आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय व सममूल्य अपूर्णांक कसे तयार करतात हे पाहिले.